नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला. जो सल्ला आपण सर्वांनी आता थंबनेलमध्ये पाहितला व जो सल्ला आपण सर्वांनी आता टायटलमध्ये वाचलाय, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता या तारखेनंतर आपण सर्वांनी 100% करायला पाहिजे या ठिकाणी कांद्याची विक्री. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता या तारखेनंतर आपण सर्वांनी 100% करायला पाहिजे या ठिकाणी कांद्याची विक्री. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेनंतर आपण सर्वांनी करायला पाहिजे कांद्याची विक्री, आणि जर त्या तारखेनंतर आपण सर्वांनी कांद्याची विक्री केली तर काय आपल्या सर्वांचा होणार 100% या ठिकाणी फायदा. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे आज जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर विनंती करतो की व्हिडिओ जिथं आवडला तिथंच आपण सर्वांनी व्हिडिओस लाईक करावं आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करावा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या घडीला मी विनंती करतोय की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं. यामुळे एकतर आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं पाहावयास मिळत राहतो, पण दुसरीकडे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि या प्रोत्साहनाची आम्हाला गरज आहे, म्हणून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला. मग सल्ला कोणता, तर सल्ला एवढाच की आता या तारखेनंतर आपण सर्वांनी 100% करायलाच पाहिजे या ठिकाणी कांद्याची विक्री. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेनंतर आपण सर्वांनी आता 100% करायलाच पाहिजे कांद्याची विक्री. जर आपण सर्वांनी त्या तारखेनंतर कांद्याची विक्री केली तर खरंच आपला कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव दिसत आहे तो कांद्याचा बाजारभाव हा आजच्या कंडिशनला 1200 रुपये प्रति क्विंटलपासून 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मागच्या 1 ते 1.5 महिन्यापासून सातत्यानं कांद्याचा बाजारभाव हा दबावात दिसतोय, परंतु लक्षात घ्या की हा दबाव 5 फेब्रुवारीपासून दूर होताना दिसणार आहे. कारण 5 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची आवक ही घटणार आहे आणि 5 फेब्रुवारी नंतर कांद्याची आवक घटायला सुरू झाली की मागणी आणि पुरवठ्यामध्ये थोडा गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे तर हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे. यामुळे 5 फेब्रुवारी नंतर आपल्याला कांद्याचा बाजारभाव कमीत कमी 200 ते 300 रुपयांनी वाढताना दिसणार आहे आणि या तेजीमध्ये जो कांद्याचा बाजारभाव असणार आहे तो आपल्याला 5 फेब्रुवारी नंतर 1400 ते 1800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान स्थिरावताना दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्री ही कोणत्या तारखेनंतर करायची, तर आपण सर्वांनी 5 फेब्रुवारी नंतर कांदा विक्री ही 100% करायचीच आहे. यामागचं कारण लक्षात घ्या की 5 फेब्रुवारीपासून पुढे कांदा बाजारभाव वाढणार, पण पुन्हा एकदा फेब्रुवारीच्या 21-22 तारखेपासून कांदा बाजारभाव घटायला सुरू होणार, कारण तिथून कांद्याची आवक आपल्याला वाढताना दिसणार आहे आणि मग तिथून 15 एप्रिलपर्यंत कांदा बाजारभाव दबावातच राहण्याची शक्यता दिसत आहे. आणि याच्यामुळेच आपल्या सर्वांना विनंती केली जात आहे की जर जुना कांदा आपल्याकडे असेल तर 5 फेब्रुवारीनंतर विकून टाका. जर आपल्याकडे नवीन कांदा आहे की जो जास्त काळ टिकताना दिसत नाही तर तोही कांदा तुम्ही 5 फेब्रुवारीनंतर या तेजीत विका. जर असं केलं तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी या पद्धतीनं होऊ शकतो खूप खूप फायदा. तुमचं म्हणणं काय कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. जर व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आत्तापर्यंत चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे आभार.